सद्गुरू महाराज की जय. गुरु महाराजाच्या प्रगट दिन सोहळ्याच्या निमित्तानं आज एकंदरीत तीस वर्षाची परंपरा आहे आपल्या या कार्यक्रमाला की सात दिवसाचा सप्ताहाच्या माध्यमातून गुरु महाराजाचा प्रगट दिन सोहळा साजरा करणे आणि सातही दिवस सहा ते नऊ नामस्मरण सकाळी, नऊ ते दहा नामावर आधारित प्रवचन, दहा वाजता महाप्रसादाला सुरुवात होते. दुपारून तीन ते पाच वाजेपर्यंत गुरु महाराजांचा ग्रंथ वाचन आणि त्याच्यावर त्यांचा अर्थ निरूपण करणं. सहा वाजता परत नामस्मरण संध्याकाळच्या टाईमला नऊ वाजेपर्यंत आणि नऊ वाजता दररोज सातही दिवस कीर्तन करणं असा नित्य कार्यक्रम आहे. तर हा कार्यक्रम वीस तारखेपासून सुरुवात झालेला आहे, सव्वीस तारखेपर्यंत हा कार्यक्रम आहे. आणि या दररोज या कार्यक्रमामध्ये अनेक जिल्ह्यातून भक्त या ठिकाणी येतात, नामस्मरणाचा लाभ घेतात, महाप्रसादाचा लाभ घेतात, प्रवचनाचा लाभ घेतात, कीर्तनाचा लाभ घेतात आणि समाधान या ठिकाणी सातही दिवस ते आनंदित राहतात. पंचवीस तारखेला येणाऱ्या गुरु महाराजाचा प्रगट दिन सोहळा आहे आणि दत्त जयंती आपण त्या सोहळ्याला दत्त जयंती असे नाव दिलेलं आहे. आणि पंचवीस तारखेला गुरु महाराजाच्या प्रगट दिन सोहळ्याच्या निमित्तानं रसा रसपोळीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी हा पुण्याहून आम्हाला रस येत आहे, एका भक्तानं रस आम्हाला दिलेला आहे आणि पुरणपोळी या ठिकाणी ट्रक ट्रकनं या ठिकाणी पुरणपोळी येणार आहे. आणि माझा मानस असा आहे की आपण अधिक मासामध्ये एक महिना जे माहूर चुलबंद केलं होतं, तर आता बरेच काही माहूरचे भक्तमंडळ इथले माहूरवासी माझ्याकडे येत आहेत, महाराज यावर्षी काही प्रोग्राम. तरी मला हे सगळ्या लेकरं बाळेकडे बघून मी यावर्षी असं ठरवलं की माहूर पूर्ण चुलबंद करणे हा माझा पंचवीस तारखेचा कार्यक्रम आहे. अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे.